सोलापूर महानगरपालिका हद्दीमधील झोन नंबर सहाच्या हद्दीमध्ये असलेल्या मोदी हुडको येथील सर्वे नंबर दोनशे अठ्ठ्याऐंशी ब्लॉक नंबर एल एक पासून रस्त्यावर घरातलं पाणी वाहत आहे. वारंवार झोन अधिकाऱ्यांना फोन केला, चित्रीकरण पाठवले, फोटो पाठवले, तरीही कोणतीही कारवाई होत नाही. वारंवार सांगून देखील ही कारवाई होत नाही. यामध्ये गौड बंगाल काय? नुकताच या भागातील बावीस नंबर प्रभागाचे कर्तव्यदक्ष नगरसेवक किसन जाधव यांनी या भागामध्ये वीस वर्षानंतर रस्ता केलेला आहे. तो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता केलेला आहे, परंतु घरातील सांडपाणी दररोज या रस्त्यावर येतं, त्यामुळे रस्ता खराब होत आहे. तसंच या पाण्यामुळे परिसरातील घरांना मच्छर तसंच इतर अनेक आजारांना सामोरे जावं लागत आहे. घर मालकाला सांगितलं तर त्यांनी उडवाउडवीचे उत्तरे दिले आहेत. घर मालकाने येथे भाडेकरी ठेवला आहे, ते भाडेकरीसुद्धा काही बोलत नाहीत. मग सोलापूर महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांची असलेली या वसाहतील कोण वाली आहे का, असा सवाल निर्माण झाला आहे. झोन अधिकारी उडवाउडवीचे उत्तरं देत आहेत, तेव्हा सोलापूर महानगरपालिका आयुक्तांनी त्वरित जातीने लक्ष घालून सोलापूर महानगरपालिकेत कर्मचारी असलेल्या या कर्मचाऱ्यांच्या वसाहतीतील समस्या सोडवाव्यात अशी मागणी होत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.